भाजपाकडून उमेदवारी मिळावी यासाठी उदयनराजे भोसले गेले तीन दिवसापासून दिल्लीमध्ये ठाण मांडून बसले आहे. आज रात्री उशिरा भाजपाच्या केंद्रीय समितीची बैठक होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उदयनराजे भोसलेंच्या उमेदवारीबाबत चर्चा होऊन महायुतीच्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदयनराजे भोसले यांच्या दिल्लीतील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. सातारा मतदारसंघात महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटत नाही. अजित पवार गटाने या मतदारसंघावर दावा सांगितला आहे. तर दुसरीकडे खासदार उदयनराजे भोसले कमळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. पण विद्यमान खासदार अजित पवार गटाचा असल्याने ही जागा अजित पवार गटाकडे जाणार होती. आजच्या बैठकीमध्ये उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीबाबत निर्णय घेतला जाणार आहे. भाजपाकडून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळणार हे जवळजवळ नक्की मानले जात आहे. उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिल्याने भाजपाची साताऱ्यामध्ये बाजू पक्की होईल यात शंका नाही.